मित्रांनो, 23 एप्रिल रोजी नवी मुंबईतील घराचे प्रश्न, सिडकोचे घरे, फ्रीहोल्ड जमिनीचा प्रश्न सोडवण्यासाठी सरकार कटिबद्ध असून कडोनिमचा प्रश्न सोडवण्यासाठी नगरविकास खात्यातून विशेष निधी दिला जाईल, अशी ग्वाही राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी दिली आहे. शिवसेनेकडून वाशी येथे आयोजित निर्धार मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी नवी मुंबईतील 13 नगरसेवकांनी उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी व्यासपीठावर खासदार नरेश म्हस्के, आमदार शरद सोनवणे, उपनेते विजय चौगुले, विजय नाहटा, जिल्हा प्रमुख किशोर पाटकर, द्वारकनाथ भोरई, मनोज शिंदे यासह नेते पदाधिकारी उपस्थित होते. उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले की नवी मुंबईत शिवसेनेचे नगरसेवक 35 झाले आहेत. शिवसेनेत प्रवेश होत आहेत, असा एकही दिवस जात नाही. खऱ्या शिवसेनेवर लोकांचे प्रेम आणि विश्वास आहे. सगळ्या पक्षाचे लोक, सगळ्या भाषेचे लोक, इतर राज्यातील लोक शिवसेनेत येत आहेत. या विश्वासाला कधीही तडा जाणार नाही. शिवसेनेत प्रवेश करणाऱ्या नगरसेवकांच्या केसाला कुणी धक्का लावणार नाही, असा शब्द उपमुख्यमंत्री शिंदे यांनी दिला. 2.5 वर्षात वर्षा बंगला लोकांसाठी खुला केला. लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही मिळालेली ओळख सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे, अशी भावना उपमुख्यमंत्री शिंदे यांनी व्यक्त केली आहे. मुंबईत उबाठाचे 45 आणि काँग्रेस व इतर पक्षाचे मिळून 60 ते 65 नगरसेवक शिवसेनेत आले आहेत. जसा राक्षसाचा जीव पोपटात असतो तसा त्याचा जीव मुंबई महापालिकेच्या तिजोरीत आहे, असा टोला उपमुख्यमंत्री शिंदे यांनी उबाठाला लगावला. मी रस्ते धुतले पण तुम्ही मुंबईची तिजोरी लुटली, अशी टीका उपमुख्यमंत्री शिंदे यांनी केली आहे. नवी मुंबईतील नागरी व्यवस्था सोडवण्यासाठी नगरविकास विभागाकडून विशेष निधी देऊन काम करू, असे ते म्हणाले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.